कुणाला तरी प्रत्येक धर्माला किंवा त्या धर्मातल्या काही गोष्टींना प्रत्येकाचा विरोधच असला पाहिजे असं काही समजायचं काही कारण नाही. आणि सरकारमध्ये सहभागी झालेली माणसं आहेत ती कुठल्या जातीची धर्माची विशेषता असणार आहेत आणि त्यामुळे त्यांनी त्या धर्माच्या जर कामाला तो गेला तर त्याच्यामध्ये काही गैरवाजवी नाही. प्रश्न असा आहे की तो त्या धर्माच्या कामाला जात असताना अन्य धर्मियांच्या बाबतीत आपल्या पदाचा आणि सत्तेचा आणि अधिकाराचा गैरवापर जर करायला लागला तर ते चुकीचं आहे. आता लोक मला म्हणतात की तुम्ही पंढरपूरला का जाता, तर जातो. तर असं आहे की त्याच्यामध्ये वारकरी संप्रदाय की ज्ञानदेवांनी किंवा तुकारामांनी नुसती श्रद्धा सांगितली नाही, त्यांनी त्याच्यात परत समतेचा विचार सांगितलेला आहे. आणि तो सांगितला म्हणून ज्ञानेश्वराला सुद्धा त्या काळामध्ये संघर्ष करायला लागला. त्याच्या अन्य ज्ञाती बांधवांनी त्यांना वाळीतच टाकलेलं होतं, त्यांनी त्यांच्याशी संघर्ष केला. या लहान वयामध्ये त्यांनी भूमिका विश्वधर्माची जी मांडली ती काही कुणाला त्यावेळेला पसंत होती असं नाही, पण त्यामुळे ती भूमिका प्रभावीपणानं मांडणारा कुणीतरी ज्ञानेश्वर किंवा संत तुकाराम आणि त्यांनी सुरू केलेला हा वारकरी संप्रदाय, याच्यामध्ये या सगळ्या एकंदर प्रयत्नात निश्चितपणानं एक समतेचा विचार मांडण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सुरुवातीपासून केला गेलेला आहे आणि तो आजही वेगवेगळ्या पद्धतीने मांडला जातो. त्यामुळे पुरस्कार करूया आपण त्याचा, त्याच्यामध्ये सहभागी आपण होऊया. त्याच्यासाठी मग तो जर सगळा वारकरी संप्रदाय पंढरीला जात असेल तर पंढरीला गेलं तर काही बिघडलेलं नाही त्याच्यामध्ये. त्या विचाराच्यासाठी सद्भावनेनं भाविकपणानं जर सहभागी झाला तर मला काही त्याच्यामध्ये फारसं चुकीचं वाटत नाही. मग ते मंदिर असो, मस्जिद असो, चर्च असो, नाही तर गुरुद्वार असो.